राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण नवीन गोमूत्र काढा कसं बनवायचं त्याविषयी माहितगिरी घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला एस कल्चरपासून कसं तयार करावं हेही दाखवलेलं आहे. त्यानंतर पाण्यापासून पण दाखवलेलं आहे. नंतर एस आर कल्चरमध्ये पण आपण दाखवलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसे आपल्याला रिझल्ट आलेले आहेत, परिणाम भेटतात, या नवीन नवीन एका याच्यातून आपण वेगवेगळं कसं बनवून अजून फायदा कसा होईल या हेतून आपण ह्या निविष्ठा बनवत असतो. आणि ज्या निविष्ठांमध्ये आपल्याला चांगले रिझल्ट भेटतात, या परिणाम चांगले आहेत, मग तो जुना फॉर्म्युला बंद करून आपण नवीन याच्यावर काम करत असतो. चांगले रिझल्ट भेटले तर आपण मार्केटमध्ये म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि समजा नाही रिझल्ट भेटला तर आपण तिथंच थांबून जातो, जो आहे तो वापरायला सांगू सांगत राहतो. तर शेतकरी मित्रांनो, हा फॉर्म्युला थोडा वेगळा आहे आणि याचे परिणामही आपल्याला चांगले भेटत आहेत. आता जे शेतकरी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्रायशन करून घ्या, कारण आपण जे काही निविष्ठा बनवायला लावतो किंवा घरगुती निविष्ठा असतात हे आपण घरीच बनवू शकतो आहे. याच्यामुळे आपले खर्च कमी होत आहेत, हे सगळ्यांना माहिती माहिती भेटेल. त्याच्यामुळे आपलं चॅनल सबस्क्रायशन करून घ्या. नवीन जे काही आपण बनवतो ते लगेच तुम्हाला कळेल आणि टाईम न लागता आपण ते तयार करू आणि पिकांना फवारणी करू, म्हणजे जेणेकरून आपला र खर्च कमी होईल. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला समजा दहा लिटर वीस लिटर बनवायचे आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला वीस दहा लिटर एस आर कल्चरमध्ये दोन किलो गाईचं शेण ज्यांच्याकडे उपलब्ध नसेल त्यांनी बैलाचंही चालेल, म्हशीचंही चालेल. शेतकरी मित्रांनो, आपण हे वेगवेगळे तयार करून पाहिलेले आहेत, थोडाफार फरक असतो, त्यात शंका नाही आहे, पण रिझल्ट भेटतो. जर ज्याच्याकडे जसं उपलब्ध असेल त्या पद्धतीनं याच्यानंच बनवा असं मी म्हणत नाही, कारण आपल्याला कर रिझल्ट भेटणं महत्त्वाचे आहे. तर ज्याच्याकडे जसं उपलब्ध असेल तसंच देशी गाईचं असेल तर अतिउत्तम आहे. ते दोन किलो शेण घ्यायचे, दहा लिटर एस आर कल्चरमध्ये टाकून द्यायचे. ते तीन दिवस त्याला <coughs> एकजीव होऊ द्यायचे. चौथ्या दिवशी ते गाळून घ्यायचे. गाळल्यानंतर जो कचरा गाळ येत येईल तो आपल्या शेतामध्ये फेकून द्या. आता दहा लिटर गोमूत्र दहा लिटर गोमूत्रामध्ये दहा किलो गूळ हे मात्र आपल्याला गरम करून घ्यायचं आहे चांगलं. गूळ त्यामध्येच टाकून द्यायचं आहे, पाणी होऊन जाईल. चांगलं गरम करून घ्यायचं आहे, त्यानंतर थंड करायचं आहे. थंड केल्यानंतर जे हे सार कल्चर आपण गाळून घेतलेलं आहे ते आणि एक गोमूत्र प्लस गूळ दोघंही एकत्र करून घ्यायचे. आता एकत्र केल्यानंतर हे तीन ते पाच दिवस त्याला एका बरणीत साठवून ठेवा, म्हणजे एका ठिकाणी गु स्टॉक करून ठेवा. ते वापर करू नये तीन ते पाच दिवसापर्यंत. अर्जंट असेल तर तीन दिवसानंतर तुम्ही वापर करू शकतात, नसेल तर पाच दिवस. त्याच्यानंतर एका पंपाला प शंभर एम एल म्हणजे एका लिटरला पाच एम एल ह्याप्रमाणे फवारणी प्लेनमध्ये आपल्याला त्याच्यावर परिणाम बघायचे आहेत तर ते सुरुवातीला प्लेनमध्ये फवारणी करू शकतायत आणि त्याचे रिझल्ट दोन दिवसात तुम्हाला दिसतील. जर आपल्याला अजून चांगले रिझल्ट पाहिजे असतील तर पंच्याहत्तर ग्राम जाडमीठ, पंच्याहत्तर एम एल गोमूत्र काढा, पंधरा लिटर पाण्यात टाकून फवारणी करून बघा, असाही प्रयोग करा, तुम्हाला याचेही रिझल्ट चांगले भेटतील. राहिलं दुसरं, आपल्या जो घरगुती निविष्ठा आहेत त्याच्यामध्ये तुम्ही तसंच वापर केला तर तुम्हाला जबर रिझल्ट भेटतील. म्हणजे प्लेनमध्येही रिझल्ट आहे, एकत्र केल्यानंतर अजून चांगले रिझल्ट आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामुळे आपल्याला लवकर रिझल्ट बी दिसतो. आता हे झालं आपलं नैसर्गिकरित्या या जैविक जे आपण काही करतो होते, आता हेच रासायनिकवालेसुद्धा वापरू शकतायत. याच्यामुळे तुमचं रासायनिकवर जो कीटकनाशकचा खर्च होतो आहे हा कमी होईल आणि दुसरी गोष्ट रिझल्टसुद्धा तुम्हाला लवकर दिसेल. गोमूत्र काढ्यामुळे समजा तुमचे जे काही प्रमाण असेल ते कमी घेतलं आणि फवारणी केली तरी तुम्हाला चांगले रिझल्ट भेटत आहेत. कारण मी हे अनुभव घेतोय, कारण आपण काही शेतकऱ्यांना गोमूत्र काढा दिलेला आहे, त्यांचे परिणाम. अजून दुसरी गोष्ट, हेच कधी आपण तणनाशक बरोबर बी वापर केलं तर तणनाशक एकाकडे प्लेन मारा आणि दुसरीमध्ये गोमूत्र काढा वापरून फवारणी करा. जिथं गोमूत्र काढा फवारणी झालेली असेल तिथं शंभर टक्के तण जडतं. याचा अर्थ विचार करा किती पॉवरफुल आहे आणि काम किती चांगलं करतं. म्हणजे ज्या निविष्ठांमध्ये टाकायचे ते त्याची पॉवर वाढवण्याचे काम करतं आहे. आणि विशेष म्हणजे घरगुती आहे, कोणत्याही नैसर्गिक, जैविक, सेंद्रिय, रासायनिक कोणत्याही शेतकऱ्यांसाठी हे अतिउत्तम आहे. एकदा वापर करून बघा, आणि मग परिणाम बघा. शेतकरी मित्रांनो, मात्र जसं सांगितलं आहे तसं बनवा आणि फवारणी करा. आपण जे अगोदर गोमूत्र घेतलेलं होतं ते आपण गरम केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे ह्या वेळेला आपण वेगळा फॉर्म्युला तयार केलेला आहे. धन्यवाद.